शेतकरी बंधूंनो नमस्कार. राज्यात उद्यापासून पावसाचा अंदाज. मराठवाडा, विदर्भ राज्यासह इतर भागात जोरदार पावसाचा अंदाज. पाहूया सविस्तर अपडेट. त्यापूर्वीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. राज्यातील काही भागात आजही जोरदार पाऊस झाला. विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश तसेच मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी देखील आज पावसाने हजेरी लावली आहे. उद्या हवामान खात्याने राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. विदर्भातील सर्व जिल्हे, मराठवाड्यातील सर्व जिल्हे, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, नाशिक, नगर, सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच विदर्भातील इतर जिल्हे, मराठवाड्यातील संपूर्ण जिल्हे तसेच मध्य महाराष्ट्रातील देखील काही जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच नाशिक, नगर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड या ठिकाणी विजांच्या कडकडासह तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. पण हा पाऊस भाग बदलत आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.